shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पितृपक्ष सुरू आहेत आणि उद्या सतरा सप्टेंबरला पितृपक्षातील इंदिरा एकादशी आलेली आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पितृपक्षात येणारी एकादशीला विशेष महत्त्व आहे. या एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने पितरही तृप्त होतात. तसेच पितरांच्या नावाने केलेल्या दानामुळे मोक्षप्राप्ती होते आणि जो व्यक्ती या इंदिरा एकादशीचं व्रत करतो तर त्या व्यक्तीला पितृंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रात पितृपक्षातील एकादशीचे महत्त्व सांगताना काही विशेष उपायसुद्धा सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते, तसेच घरात सुख, शांती आणि समृद्धी तसेच भरभराट होत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उदया बुधवार पितृपक्षातील इंदिरा एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतरनं रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. पितृपक्षामध्ये येणारी इंदिरा एकादशी ही वर्षातून एकदाच येते, त्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. तसेच ही एकादशी पितृपक्षामध्ये येते म्हणून तिथीनुसार या दिवशी पितरांचे श्राद्ध देखील केले जाते. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र मानले गेले आहे. तुळस हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि तिच्याशिवाय विष्णूंची पूजा देखील अपूर्ण मानली जाते. तुळशीला माता लक्ष्मी म्हणून पूजले जाते, ज्यामुळे घरात धन, समृद्धी आणि आरोग्य येते असे म्हटले जाते. तुळशीची सेवा केल्याने पूर्वजन्मीची पापे नष्ट होतात आणि तिच्या दर्शनाने पाप कमी होतात असं पद्मपुराणामध्ये सांगितले आहे.
पितृपक्षामध्ये तुळशीची पूजा करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामुळे पितृदोष हा नाहीसा होतो. तुळशीला धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मीचे पार्थिव रूप मानले जाते. ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो तिथे लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. तसेच त्या घरातील वास्तुदोष, पितृदोष आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, यामुळे तुमच्या घरावर भरपूर असं कर्ज झालेलं असेल, जिथे तुम्ही एक रुपया कमावता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल किंवा तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमची कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल, तुमच्या घरात सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील किंवा तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि पितृदोषामुळे जर तुमच्या घरामध्ये काही समस्या येत असतील तर त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. yekadshi आहेत, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन हे पवित्र होत असतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, नैवेद्य अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे अकरा मातीच्या पंत्या नसतील तर मग तुम्हाला अकरा कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. कणिक मळताना थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि कणकेचे तुम्हाला अकरा दिवे तयार करायचे आहेत. जर मातीचे तुमच्याकडे अकरा दिवे असतील म्हणजे मातीच्या पंत्या असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. बघा, तूपच घालायचं आहे, शुद्ध गाईचं नसेल, म्हशीचं असेल ते तुम्ही घातलं तरीही चालेल. म्हशीचं तूप असेल तर थोडीशी हळद टाकायची आहे. ताई, आमच्या घरामध्ये खायला तूप नाही, मग तूप कुठून घालणार? अशा स्थितीमध्ये तुमच्याकडे तूपच नाही तर मग तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल, परंतु तूपच घालण्याचा प्रयत्न करा.
कारण तुपाचा वास जो असतो तर तो लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुपाच्या वासाने देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर हे सर्व दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. दिव्यांना हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे. यानंतर हे सर्व दिवे तुम्हाला घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडेसे काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ जे आहेत तर तुळशीच्या मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तुळशीला स्पर्श न करताच तुम्हाला हे तीळ जे आहेत तिथे अर्पण करायचे आहेत. यानंतर या अकरा दिव्याने तुम्हाला तुळशीला ववाळून घ्यायचं आहे आणि हे दिवे तुम्हाला तुळशीसमोर ठेवायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला इंदिरा एकादशीची व्रतकथा जी आहे तर ती वाचायची आहेत. वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही फक्त ऐकली तरीसुद्धा चालेल, मोबाईलवरती लावून द्या, तुम्ही फक्त श्रवण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर हे दिवे तिथून तुम्हाला उचलायचे आहेत आणि त्यातील पाच दिवे हे तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर डाव्या साईडला आणि पाच दिवे हे उजव्या साईडला असे तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यातील एक दिवा हा तुम्हाला तुळशीपाशीच ठेवायचा आहे. असं केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, सर्व प्रकारचे संकट हे दूर होतात आणि आपल्या घराची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. घरातील दरिद्रता, गरिबी ही देखील निघून जाते आणि घरात पैसा हा येऊ लागतो. तर हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे जो तुम्हाला उद्या पितृपक्षातील इंदिरा एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षातील इंदिरा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळावर दुधाचे पाणी घालून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर पाच प्रकारची मिठाई अर्पण करावी आणि झाडाखाली विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. यानंतर तुम्हाला या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. जर तुम्ही हा उपाय उद्या इंदिरा एकादशीला केला तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या शंभर टक्के पूर्ण होतील. तसेच पितर देखील प्रसन्न होतात आणि भगवान विष्णूंच्या कृपेने तुमची सर्व अडलेली कामं जी आहेत तर ती सुद्धा पूर्ण होतात आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळू लागते. म्हणून तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर तिथे तुम्ही हा उपाय आवर्जून उद्या एकादशीला करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तसेच सर्व वाईट संकटांपासून, आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळवण्यासाठी उद्या इंदिरा एकादशीच्या दिवशी व्रत करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तसेच भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करावी. असं केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांची देखील पापे जी आहे तर ती नष्ट होतात. कारण मृत्यूनंतर आपल्या पूर्वजांचा प्रवास हा थांबत नाही, तर कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये त्यांचा प्रवास हा सुरू असतो.
आणि म्हणून आपल्याला ही सेवा जी आहे तर ती पितृपक्षातील एकादशीच्या दिवशी करायची असते. इंदिरा एकादशीचे विशेष महत्त्व असून या दिवशी मनापासून व्रत ठेवावे, दान करावे, पितरांच्या नावाने तर्पण व ब्राह्मण भोजन द्यावे आणि सायंकाळी दक्षिण दिशेला दिवा हा आवर्जून लावावा. असं केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, ते सुखी होऊन आपल्या कुटुंबियांना आशीर्वाद देत असतात. याशिवाय पितृदोष हा देखील दूर होत असतो. त्याचबरोबर या पितृपक्षातील इंदिरा एकादशीच्या दिवशी गाय, कावळा, कुत्रा, मांजर आणि कोणत्याही गरीब किंवा गरजू व्यक्तींना जेवू घाला, मुंग्यांनाही पीठ खायला टाका. असं केल्याने पितर प्रसन्न राहतात आणि कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीचा मार्ग हा मोकळा होतो. नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून जाते, सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या पितृपक्षातील इंदिरा एकादशीला आवर्जून करायचे आहेत. अतिशय प्रभावी आणि सात्विक असे हे उपाय आहेत, नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.